कोल्हापुरातील दीड वर्षापूर्वी केशवराव भोसले नाट्यगृहाला आग लागली होती आणि शेजारी असलेल्या खासबाग मैदानाचे व्यासपीठ देखील जाळलेलं होतं. त्यानंतर एक वर्षाहून अधिक काळ राजर्षी शाहू महाराजांचा वारसा असलेलं खासबाग कुस्ती मैदान बंद होतं. या कुस्ती आखाड्याची दुरावस्था होती. आता हा आखाडा सुरू करण्यात येणार आहे. या आखाड्याच्या मातीला खुराक देऊन माती कुस्तीसाठी पोषक बनवली जाते. गंगावेश तालीमचे पैलवान विजय साळोखे, सरदार यासह इतरही काही कार्यकर्ते यासाठी कार्यरत आहेत.
नाही नाही कुस्तीची पहिल्यापासून परंपरा आहे. शाहू महाराजांनी ज्यावेळा हे मैदान उभा केली पूर्वी, त्यावेळा त्यांनी कोल्हापूरचा इतिहास माझ्या जगामध्ये कसा जाईल, माझ्या देशात कसा जाईल, त्या पद्धतीचं रोमचं पद्धतीचे याने मैदान केले. तसे पैलवान ते बाहेर जाऊन सगळे करते, तोच वारसा चालू होता. पण काही मध्ये काही गोष्टीमध्ये तो खंड पडला होता. त्याच्याकडे म्हणजे थोडं महापालिका प्रशासनाचं पण दुर्लक्ष होतं आणि लोकप्रतिनिधी यांचे सगळ्यांचंच दुर्लक्ष होतं. त्यामुळे नशिबाने मी एकदा आलो आणि ते दिसल्यानंतर मला ते वाईट वाटलं, म्हणून मी एक व्हिडिओ करून प्रसिद्ध केला की बाबा हे चाललंय, शाहू महाराजांचं स्वप्न आत्मा आहे, पैलवानांनी या सगळ्यांनी एकत्र यावं आणि हे एक सगळ्यांनी करावं. त्या पद्धतीने सगळे पैलवान गंगावेत्री मग कोल्हापूर जिल्ह्यातले अनेक पैलवान येऊन भेटून भेटून गेले. त्यांनी हे सगळे व्यथा ऐकल्या. तसंच अमोल महाडिक साहेब पण आले, महाडिक समूह सगळा आला, मुन्ना महाडिक साहेब यांनी लगेच त्यांनी आपली यंत्रणा महापालिकेने पण थोडीफार यंत्रणा राबवली आणि सगळे आता हे केले. आता ह्याच्या पुढे असेच कंटिन्यू राहील असं पैलवानांनी पण हमी हमी दिली. कारण मी खेळाडू हॉकीच आहे, मी जरी क्रिकेट फुटबॉल खेळलो, मी काय पैलवान नाही, मी तरी तालीम संघाचा एक सदस्य आहे, जॉईंट सेक्रेटरी आहे तिथला मी. तरी पण मला वाटलं त्या पद्धतीने केलं. आता या पैलवानांनी जे त्या पद्धतीने आता असेच अनेक उद्योगपती सहकार्य करतील. आता आदान चालू आहे शाहू महाराजांच्या याला, आणि माझे एक छत्रपती घराण्याला माझी एक रिक्वेस्ट आहे, त्यांनी पण या जातीने लक्ष घातलं पाहिजे, कारण हे त्यांचं आहे. मग शाहू महाराज आता खासदार आहेत, संभाजी महाराज महाराज राजे, यांनी आयोजन यांनी केलं पाहिजे. आणि आपलं सुंदर कोल्हापूर, ॲक्च्युली मी तुम्हाला खरं सांगतो, मी का तिडकीने बोलतोय, खरोखर आम्ही नशिबाने आम्ही कोल्हापुरात यायला. आज शाहू महाराजांनी एवढं सुंदर नैसर्गिकरित्या माणुसकीनं सगळीकडे खाण्यापिण्याकडे कोल्हापूर एवढं चांगलं आहे. जे महाराजांनी आपल्या पूर्वी केलेलं होतं माझं कोल्हापूर सुंदर होईल त्यासाठी ते टिकलं पाहिजे, टिकवलं पाहिजे आणि जनतेने पण या जातीनं लक्ष घातलं पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं. रंकाळा असू दे, कळंबा, शाहू मिल असू दे, कुस्त्याचं मैदान, साठमारी असू दे, पाण्याचा खजिना असू दे, दुनियाची चावी असू दे, त्यापूर्वीचे जे अँटिक होत पीस होते ठेवले पाहिजे यासाठी. आणि यासाठी मी महाराजांना का राजेच आहे ते आमची, त्यांनी पण यात थोडं लक्ष घातलं पाहिजे. आज महाराज असं संभाजीराजे महाराजांनी पण घालावं आणि जनतेने पण त्याला साथ द्यावी, हीच माझी विनंती, हीच रिक्वेस्ट होती. म्हणून मी ते व्हिडिओवर माध्यमातून बोलतोय. आणि तुमच्यासारखे लोक आहेत ते खरोखर सपोर्ट करतात आणि खरोखर आपली कोल्हापूर क्रीडा नगरी आहे, शाहू नगरी आहे, खरोखर त्यात मानपान सहन करून करायचं आणि एकदा कोल्हापूरनं मनावर ठरवलं ते करतात. तसं आता हे सगळं पूर्ण होईल. चांगल्या हिंद केसरी आज वाईट वाटते, आम्ही बाहेर खेळायला साहेब गेलो, आता हॉकीला आम्ही पहिलं कोल्हापूर म्हणजे काय माहिती, पैलवान विचारतात, दुसऱ्यांदा चप्पल विचारतात आणि तिसऱ्यांदा पांढरा साहेब.
अरे कैसा पैलवान आहे कोल्हापूर का.
दुसरं सांगा की इथं.
काय म्हणजे शाहू महाराजांनी काय हे केले, हे टिकवणार, हे पैलवानी सगळे टिकवतील असं मला वाटतं. तिन्ही पण गावी गेले. आता लवकरात लवकर आता गोकुळ बिकुळ प्रत्येक स्पर्धा होत्या. संजय मंडलिक मंडलिक साहेबांच्या ह्या स्पर्धा पण त्यांनी लवकर महापालिकाच्या पण महापौर स्पर्धा होत होत्या, त्या पण सगळ्या चालू कराव्यात. आम्ही नशिबाने जर निवडून आलो तर आम्ही पण या चालू करणार. मी स्पोर्टमध्ये होतो तेव्हा सगळे खेळ खेळत होतो, कुस्तीला पहिलं प्राधान्य देत होतो आणि सगळ्या प- पैलवानांनी पण यात उतरलं पाहिजे, इन्व्हॉल्व झालं पाहिजे. आणि आपापल्या फॅक्टऱ्या संस्था आहेत त्यांना पण शाहू महाराजांचा जिल्हा ओळखला जातो. शाहू महाराज म्हणजेच कुस्ती, हे जे समीकरण आहे हे टिकवा, एवढंच माझी विनंती आहे.